धीरगंभीर व शांत चित्ताने, अंगावर चिलखत, डोक्यात शिरस्त्राण आणि आपल्या सिद्धतेचा भाग म्हणून हातात वाघनखे व बिचवा लपवून महाराज त्या निर्णायक भेटीसाठी सिद्ध झाले. दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ pratapgad च्या पायथ्याशी भेटीच्या शामियानात तो अद्वितीय व ऐतिहासिक क्षण आला. उंच दणकट अफजल खान आणि त्यांच्यासमोर तेजस्वी व सावध छत्रपती शिवाजी महाराज. आलिंगनाच्या बहाण्याने खानाने दगा केला. महाराजांना आपल्या राक्षसी मिठीत दाबून कट्यारीने वार केला, पण महाराजांच्या अंगरख्याखालील चिलखतामुळे तो वार फोल ठरला. महाराज तर यासाठी पूर्ण तयारच होते. क्षणाचाही विलंब न लावता त्या युगपुरुषाने आपल्या डाव्या हातातील वाघनख खानाच्या पोटात खुपसले आणि उजव्या हातातील बिचवा आरपार केला. एक गर्जना झाली आणि क्रौर्याचा तो महामेरू क्षणार्धात कोसळला. या घटनेनंतर महाराजांनी खानाच्या गर्विष्ठ सैन्यावर तुटून पडायला आपल्या मावळ्यांना आदेश दिला. पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.